City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात गर्भलिंग निदानासारख्या घृणास्पद आणि कायद्यानं बंदी घातलेल्या कृत्यात सहभागी असलेल्या डॉक्टरवर जिल्हा शल्य चिकित्सकांनी धडक कारवाई करत पडदा फाडला आहे. अवैध गर्भलिंग चाचणीबाबत सतत येत असलेल्या तक्रारींवर अखेर जिल्हा प्रशासन जागं झालं आणि धाड टाकताच संपूर्ण शहरात खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार MD naturopathy doctor Kailas Gavai यांना पोलिसांनी तत्काळ अटक केली. तारा कॉलनी, सुंदरखेड येथे त्यांच्या राहत्या घरातच हे अवैध गर्भलिंग निदान केंद्र गुपचूप सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला. जिवंत लेकराचा गळा घोटणाऱ्या या विकृत व्यवसायाचा अड्डा घराच्या चार भिंतीत तयार केला होता, हे सत्य समोर येताच नागरिकात संताप उसळला आहे. महिला भ्रूण हत्येचा घातक खेळ रचणाऱ्या या डॉक्टरला पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील तपास वेगाने सुरू आहे. प्रशासनाच्या या कारवाईने अशा बेकायदेशीर रॅकेट्सना चपराक बसली असली तरी आता कठोर शिक्षा आणि इतर अशा केंद्रांवर साखळी धाड हेच जनतेचे ठाम मागणे बनले आहे.
गर्भलिंग निदानाच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार आपण इथे आज चौकशीसाठी आलो होतो. पुढील कारवाई माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे सोपवण्यात आली. तर मी अहवाल जो बनवला त्यामध्ये डॉक्टर गवई म्हणून आहेत.
त्यांची काय डिग्री?
ते डिग्रीचे कागदपत्र तरी दाखवू शकले नाहीत, पण त्यांच्याकडे MD नॅचरोपॅथीची डिग्री आहे असं त्यांनी सांगितलं. गर्भपात नाही, गर्भलिंग निदान.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.